सगळे हिरो धावत येतात आणि आपापली जी आपल्या आपा- आपापल्या ज्या महानायिका आहेत तर ते चुकून काय होत होतं, आम्हाला मागचं दिसत नव्हतं ना, महानायिका नेमकी कोणती आहे मागे.
अच्छा ते होय, ते हो. काय होत होतं?
तर आम्ही इकडे तिकडे पण गेलो ना तर दुसरीच महानायिका होती. म्हणजे ती
इतरांना बघायला मजा येते, पण रील्स करताना आपापल्या स्वतःच्या वगैरे चालू आहे. नाही,
हो, तिला डास मारायची सवय आहे, पण तो डास कुठेही असला तरी ती मारतेच.
तो रिलेटिव्हली मोठा डास होता, काळा पांढरा होता.
येतोय कॅमेरा लेफ्ट, यांचा कॅमेरा लेफ्टला बुलडोजर येतोय.
मला वाटलं तो
आणि इच्छाधारी होता.
की तो त्याच्या चेहऱ्यावर आहे आणि म्हणून मी त्याला असं
तिकडनं बोलली हलका स्माईल, जम्प केले, गेले
करेक्ट
असं एक
तिकडे बाहेर.
करेक्ट.
असं एक हे केलं जोरात.
नशीब प्रवाहावर हे दाखवत नाही आपण, कारण तिथे डोमेस्टिक व्हायलन्स वगैरे एंटरटेन करणार नाही ना.
अलाउड नाही.
नशीब अजून अति आगाऊ मारत नाही Scene मध्ये वगैरे.
पण I was trying to protect it. पण मी त्याच मी हे काय सोहळा, उत्सव, उत्सवासाठी, गणेश उत्सवासाठी.
What? मारू नहीं रहा है, काठी फ्रेम में नहीं है, क्या प्रॉब्लम? जम्प निकाल, जम्प काठी उसको मार
गाणं फेमस आहे.
<laughs> म्हणजे
रहा है, पत्थर किसको मार रहा है?
मला मला
हे ऍक्टिंग नव्हती, मच्छर होता.
ऍक्टिंग होतं का? ओके.
मुक्ता को मार रहा है, मुक्ता बताओ सब कौन है.
दहीहंडी. हा. गो गोविंदा रे गोपाळा, ए गोविंदा रे गो.
स्टार प्रवाहावर महानायिकांची महावटपोर्णिमा आहे आणि तुमच्या सगळ्यांची लाडकी जोडी माझ्याबरोबर कला आणि अद्वैत. हॅलो,
हॅलो, नमस्कार.
हाय, नमस्कार.
किती दमलायत रे दोन दिवस सेम shoot करून.
Roll rolling,
तुला काय वाटतं किती दमलोय?
मीच दोन दिवसात जाम दमले मी काल आणि आज परत आले तर मला टेन्शन आलं होतं.
enter enter enter, दोन स्टेप एंटर मार,
मज्जा खूप करतोय, त्यामुळे तसा शीण जाणवत नाहीये. काय वाटतं तुला?
बस. रोलिंग
सगळे भेटतायत, त्यामुळे तर एक वेगळीच एक्साइटमेंट आहे.
हम्म.
आणि युजली असं होत नाही की सगळेच कलाकार एकत्र आहेत एका फ्रेम मध्ये.
अपार्ट फ्रॉम स्टार प्रवाह परिवार अवॉर्ड.
रोलिंग
हा हा पण तेव्हा एवढा वेळ मिळत नसेल ना तुम्हाला गप्पा मारायला किंवा मजा मस्ती करायला.
मिळत
मग आज किती रील्स बनवून झालेत?
नाही, मी नाही रील बनवत, त्यामुळे नो, not no.
नाही, Plans पण नाही झालेत काय?
नाही, इतरांना बघायला मजा येते, पण रील्स करताना आपापल्या स्वतःच्या वगैरे चालू आहे. नाही.
पण मला सांग कला की सलग तीन दिवस सेम रेडी व्हायचं आहे, सेम सगळं करायचं आहे, डिफिकल्ट आहे.
हो, काय रोजची सवय आहे अगं, ह्यात काय डिफिकल्ट आहे? I think this is a part of the job
हम्म.
रोल,
की अं, जे आपल्याला आम्हाला जे परिधान करायचे आहेत कपडे आणि आमचा जो लुक आहे, त्यांनीच आम्ही कलाकार म्हणून आमचं आमचं पात्र पण अं, काय म्हणता येईल, अंगात शिरतं आमच्या त्याच्यानी.
ऍक्शन.
त्यामुळे मेकअप हेअर
तुझे साथ
परकाया प्रवेश.
हा परत काय प्रवेश.
बरं, प्रवेश वा.
वाव.
ब्रीदिंग.
बरं, काल काय मारलं वगैरे काही नाही तुला? आत्ता घाबरलास हे?
अरे यार,
हो, तिला डास मारायची सवय आहे, पण तो डास कुठेही असला तरी ती मारतेच. आता <laughs> इथे होता ना, इथे मारलं तिने आणि मारून टाकला त्या डासाला.
Bulldozer वाले कॅमेरा लेफ्ट, हात पकड़ेगा स्माइल.
पण त्याच्या मागचं तिचं लॉजिक छान आहे, ते आवडलंय मला.
विचारलं तिला
अरे ज-
हा, त्याच्यासाठी मी हा प्रश्न विचारला.
You little minded, yes, घाल बुलडोजर.
हे बघ, डासाचा कसं असतं, त्यांना वास येतो आपल्या रक्ताचा आणि मग ते आपल्या भोवती फिरत असतात.
झाड पडलं तरी चालेल, पण हटणार नाही. कॅमेरा लेफ्ट बुलडोजर येतोय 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 येतोय.
आणि जो रिलेटिव्हली मोठा डास होता, काळा पांढरा होता, मला वाटलं तो
कॅमेरा लेफ्ट, यांचा कॅमेरा लेफ्टला बुलडोजर येतोय.
आणि इच्छाधारी होता, <laughs> त्यामुळे माझा माग घेत.
बैलगाडी आली.
हा, तर ते बेसिकली वासाने परत उडवला की परत तो डास फिरू शकतो तुमच्या आजूबाजूला.
तो पुन्हा येऊ शकतो.
मुक्ता, तू वरती
हम्म.
तर तो तिथे आम्ही ज- आम्ही असे ओपन स्पेस मध्ये, तर मी विचार केला की त्याला पण मारूया आणि मी विसरले की तो त्याच्या चेहऱ्यावर आहे आणि म्हणून मी त्याला असं
गाडीवर उभी आहे. लुक अप. तिकडे बोलली हलका स्माईल, जम्प केले, गेले
करेक्ट
असं एक
तिकडे बाहेर.
करेक्ट.
असं एक हे केलं जोरात.
नशीब प्रवाहावर हे दाखवत नाही आपण, कारण तिथे डोमेस्टिक व्हायलन्स वगैरे एंटरटेन करणार नाही ना.
अलाउड नाही.
नशीब अजून अति आगाऊ मारत नाही Scene मध्ये वगैरे.
पण I was trying to protect it. पण मी त्याच मी
हो, सुरक्षा कवच आहे ते माझं.
सुरक्षा अरे वा.
मी प्रोटेक्ट करायचा प्रयत्न करत होते. I was trying to help him, पण काय आता.
<laughs>
इथे ती प्रोटेक्ट करायचा प्रयत्न करते, पण आता या सीनमध्ये तू तिला प्रोटेक्ट करायला आलायस. नेमकं काय घडणार आहे या सगळ्या पूर्ण महावटपोर्णिमा सोहळ्यात?
काय घडणार आहे हे तर सांगणं चुकीचं आहे.
हम्म.
जितकं आम्हाला कळलंय की हो, या महानायिका एकत्र आलेल्या आहेत, वटपौर्णिमा आहे आणि तिथे काही ना काहीतरी असं घडतं की आम्हाला यावं लागतं आणि आम्ही आहोत इथे. काय करायला आलोय ते तुम्ही बघा एपिसोडमध्ये.
हो.
पण कोल्हापूरचे पाहुणे कोकणात आलेत का आता वटपौर्णिमा खास?
हा, कोकण काय म्हणजे घाट उतरला की आम्ही उतरतो ना लगेच.
आणि माझी आई कोकणातली असते, म्हणजे त्या गावची असते जिथनं शुभा मावशी आहेत तिथनंच माझी आई पण आलेली आहे आणि सायलीचे बाबा सुद्धा.
हम्म.
त्यामुळे अं, आम्ही सगळे कनेक्टेड आहोत आणि that's the best part of it की आमचं आमचं एक स्वतःचा एक युनिव्हर्स आहे अव्हेंजर्स सारखं आणि आम्ही आमच्या आमच्यात एक फॅमिली,
नाही, आता कॅमेरा लेफ्टनी, कॅमेरा लेफ्टनी सगळे गुंड धावत येत आहेत आणि सडनली लुक जाईल की कॅमेरा राईटला जो
हे स्टार प्रवाहच आहे
एक्सटेंडेड फॅमिली.
फॅमिली हिरो आला.
ना की सगळ्या सिरियल एकमेकांशी अशा
रोल,
I think सुरुवात पण स्टारनेच केली
काही ना काही नातेवाईकांनी
रोलिंग,
केली आहे कायम.
होती की मी म्हणजे काय अं,
ॲक्शन. सगळे गुंड धावत येत आहेत. असं
महासंगम ही कॉन्सेप्टच
महासंगम.
मारा मारा
मुळात.
हा, म्हणजे नाही, ह्या शोचं त्या शो मध्ये इंट्रोडक्शन, इंटिग्रेशन हे सगळं I think me star कडनंच ऐकलंय.
मारा, तेवढा दोन झूम आलाय कॅमेरा राईटला. बरोबर सगळे हिरो खुश, यस, सगळे धावत येत आहेत आणि आले तुमच्यामध्ये आणि बोला
So it's their thing.
फॅमिली.
या
वा. पण मला सांगा की का- मला खास करून हा प्रश्न तुझ्यासाठी आहे. कालचं गुंडांची मारामारी करताना काय झालेलं नेमकं?
काय झालं मलाही सांगा, मी नव्हते, मी दुसरं शूट करत.
पहिल्या शॉटला सगळे हसले होते.
तर असं होतं की सगळे हिरो धावत येतात आणि आपापली जी आपल्या आपा आपापल्या ज्या महानायिका आहेत तर ते चुकून काय होत होतं, आम्हाला मागचं दिसत नव्हतं ना, महानायिका नेमकी कोणती आहे मागे.
काय? अच्छा, ते होय, ते हो. काय होत होतं?
तर आम्ही इकडे तिकडे पण गेलो ना तर दुसरीच महानायिका होती. म्हणजे ती हा गोंधळ होता.
आणि तो मागे वळून म्हणाला की हे काय?
मग ते चेक करावं लागायचं, अरे ही नाही आपली, आपली ही आहे असं म्हणून ते
सापडली ना शेवटी, अं, आगाऊ, अति आगाऊ सापडली.
सापडली सापडली.
ओके, आता कसं ह्यांना मी नेहमीच गेम खेळल्याशिवाय असं सोडूच शकत नाही ना, त्यामुळे अरे अरे यार
अरे यार,
माझ्या फायद्याला राजा मागे गेला,
नाही अरे ओ येस असं म्हणायचं.
ओ येस, चला let's go.
फायद्याला तिकडे वरती.
ओके, रेडी आहे मी मध्ये तर नेहमीप्रमाणे. येस.
Yes please.
Ready
परत एकदा डमशरच आहे, पण कसं आहे, वटपौर्णिमा आहे, सण आहे, तसे अनेक सण आहेत आपल्याकडे, तर प्रत्येक सणांची गाणी आहेत, तर ती गाणी इनॅक्ट करून
अरे
रेडी.
तुम्हाला सांगायची. रेडी? कोणापासून सुरुवात करू?
अद्वैत पासून
कनेक्ट करायचंय ना.
हो हो.
झूमवाला कोपऱ्यात थोडा स्वतः नाही, फेस आहे,
हा ठीक,
<laughs> मला कळ आठवेल का, मला माहिती असेल का हे गाणं?
फेस आहे, फेस आहे तुमच्या दोघांचा डिफरंट आहे.
कदाचित मी माझ्या ऍक्टिंग वरनं कदाचित.
रेडी,
बरं, ऑल the best. मी अद्वैत, हा, आई सासू, भावंड, भाऊ, हा भाऊ माझा पाठीराखा, <laughs>
हम्म हम्म हम्म
ओके
गणपती, हा
ठीक ठीक आहे.
भाऊ आले गणपती घरा, भाऊ
हम्म
हा तू एंटर कर, हिरो एंटर कर, सागर
आले घरात,
लाईन देणार.
एंटर कर.
माझं काय घर,
हम्म
Ready, take,
Kalavant, अं,
हम्म हम्म.
रोल, दादा, सगळ्यांनी हात पकडले आणि सगळे फायटर मारतायत तुम्हाला.
माझं घर माहेरी.
लाठी
हम्म.
माहेर.
चार्ज करणार. रोलिंग, ऍक्शन, मार.
भाऊ आले घरा,
हम्म.
अरे मार ना बाबू,
भाऊ आले माहेरी.
हम्म.
कौन है फाइटर?
गणपती,
मुक्ता को नहीं मार रहा है. मुक्ता के सर पे लाठी कौन मार रहा है?
गणपती
असा घास घेतलाय पण करेक्ट आहे.
रोलिंग, ऍक्शन, मार.
हे काय? गणपती काय? हे काय? सोहळा, उत्सव,
हम्म.
मार ही नहीं रहा है, काठी फ्रेम में नहीं है, क्या प्रॉब्लम?
उत्सवासाठी, गणेशोत्सवासाठी.
हम्म.
गाणं फेमस आहे.
क्या देखने का? जा काठी उस पे मार रहा है, फाइटर
<laughs> मच्छर.
अरे
अरे, हे ऍक्टिंग नव्हती,
किसको मार रहा है?
ऍक्टिंग होतं का?
मच्छर होता.
ओके.
मुक्ता को मार रहा है. मुक्ता बताओ उसको कौन है?
हम्म.
प्रियंका, फाइटर को मुक्ता बताओ.
हा, भाऊ आले माहेरी,
हम्म.
तो मार रहा था, काठी पीछे ले.
गणपती.
हम्म.
मला नाही माहिती आहे गाणं गाईस.
असं एक गाणं आहे. आता गाणं कुठलं ते सांग, पण माझ्या ऍक्टिंग बरोबर आहे
ओके,
हा, करेक्ट आहे, करेक्ट आहे, करेक्ट आहे.
ना? हा. मिळणार परत काम मला.
कॉंग्रॅच्युलेशन.
जाऊ दे, तू गाणं सांगून टाक.
बंधू येती ये- नाही, बंधू ये बंधू येईल माहेरी न्यायला गौरी गणपतीच्या सणाला.
बंधू येईल माहेरी न्यायाला गौरी गौरी. नाही माहिती हे? Okay okay, no issue.
Sorry guys, sorry for disappoint.
हे
आता मी गाणं ओळखायचं आहे.
हो.
दहीहंडी.
हा,
हा. गो गोविंदा रे गोपाळा, ए गोविंदा रे गो. Thank you, धन्यवाद.
thank you, thank you so much.
खूप मजा आली, खूप छान.
खूप छान, मस्त होता.
हे जे काय अजून एक एक
अरे, गाणं ओळखलं. याच्या याच्यापेक्षा एंड काय असणार आहे भारी.
होय, हो ना, बेस्ट स्वीट आहे.
नाही नाही, अजून एक एक गाणं आहे.
अरे
रोल,
सोपं सोपं आहे. येस असं म्हणा. ओ yes yes.
rolling,
okay, आता मला करायचं.
Yes yes yes. चला,
हो. येस.
डोला रे डोला. आता आम्ही गेलं. हे काय आहे?
रोलिंग.
रंगपंचमी. आला होळीचा सण भारी.
क्या क्या बोलते हैं? थोड़ा थोड़ा रोलिंग, लाठी पाठी घे.
चलो लास्ट.
ऍक्शन, मार.
अरे यार, हा
हाँ, सही मिला था. One more, one more, one more, one more, one more, वापस आ. रोल.
नारळ
मुक्ता थोडा लेफ्टला राहा आधी. जेव्हा काठी येईल तेव्हा रोल करा.
कशावर फोडतो? दगडावर.
ये ना लेफ्टला, ले लेफ्टला, बस.
हं. आरती, नारळ,
रोलिंग, ऍक्शन, मार.
झाड, शहाळ, पक्षी. मी कोण आहे? अद्वैत, बायको, कला.
फायटर लोग भी स्ट्रगल नहीं करते बेटा, स्ट्रगल होना चाहिए काठी पकड़ने पर.
चांद
मला साईडला व्हायला पाहिजे, एवढं चांगलं चाललंय.
कौन सा फाइटर खड़ा है इसमें? फाइट असेल का बुला तू.
चांद छुपा पण मराठी असेल ना गाणं?
अरे तुम लोग स्ट्रगल करो ना फाइटर लोग.
चांद चांदेकर.
One more, roll,
तू कोण आहेस? तू काय म्हणतेस?
rolling,
Chandoba. Chandoba, Chandoba,
Mukta react, action, मार.
चांदोबा. नारळ,
Look, yes, you feel proud.
Wow.
Fake, yes.
Chandoba.
Look दे बायकोला, लुक दे तिला.
गेला. अमावस्या,
हा,
करेक्ट, फोकस करेक्ट, सामने
अमावस्या, अमावस्या, पौर्णिमा. हा, पौर्णिमा, नारळ, नारळी पौर्णिमेचं गाणं आहे.
डायलॉग.
असं कोणतं गाणं आहे? आता त्याच्यावर केवढं ते म्हणजे इकडून इकडून इकडून. एक सेकंड ना. नारळी पौर्णिमेचं नाही नाही, पण चांगलं आहे.
मी इथपर्यंत आणलं गाईस.
Good attempt, good attempt.
Correct, actually चांगलं.
लुक दे पाठी बायकोला, लुक लेफ्ट
पण अं, गाणं कोणतं आहे? हा.
सामने
मी डोलकर.
हा,
डोलकर. ओके, मराठी.
कीजिए फास्ट
हं. हो, मराठी, कोकणी.
कोकणी.
कोळी गीत,
ॲक्शन.
अं, नारळी पौर्णिमेचं ओके.
थोडं राईटला ये, राईटला ये, अजून राईट,
डोलकर डोलकर नाही.
फेमस कोळी गीत आहे नारळी.
बस. रोलिंग ॲक्शन.
हम्म. आठवतोय आठवतोय, प्रयत्न करतोय. अं, मी डों नाही, मला तेच आठवतंय आता, डोलकर डोलकर. लहानपणी पाळण्यात लहान बाळ,
ये साउंड चला है कि नहीं? डायलॉग वापस लेना और डायलॉग खत्म होते शिफ्ट करना पीछे काव्या पे.
लहान बाळ काय करतं? लहान बाळ परडी काय? हां, लहान बाळाला घेऊन
रोल, डायलॉग वापस.
काय करते?
रोलिंग ॲक्शन
घर, होळी, नाव वल्लव रे ना काय, संचिता, मुली, मुलगी आणि मिशीवाला म्हणजे बाबा, त्याला काय म्हणतात?
rolling ॲक्शन.
अं, कोळी याच्यामध्ये का
इंग्लिशमध्ये.
इंग्लिशमध्ये?
Shift
Girl, kids,
look shift
children.
मला वाटतं टाइम अप आहे.
Kavya look.
ओके, सन म्हणत होते मी, सन सन.
Okay. सन. अच्छा, मला चांदोबा तू आधी म्हणाली, मला वाटलं
बरोबर, कंटिन्यू.
हो, पण नंतर सन आयलाय गो आयलाय गो
ठीक आहे पण.
नारळ.
नारळी पुनवेचा गाणं होतं.
अच्छा,
ओके, बरं झालं.
नारळी पुनवेपर्यंत नेलं.
एक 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 गेलेत point.
पण नाही, खूप छान ऍक्टिंग केली तिने, त्यामुळे thank you.
Thank you guys, thank you so much.
Thank you.